नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक abhishek kherde. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील माझे व्हिडिओ, माझे अंदाज संपूर्ण राज्याने बघितलेच आहे आणि सर्वांना खात्री आलेली आहे की साधारण 29 ऑगस्टपासून आपण जे सांगत आलेलो आहे की आपल्या राज्यामध्ये पंजाबसारखी पूर परिस्थिती होईल आणि ठीक तसंच घडताना आपणास दिसलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी जे राज्यात अति नुकसान झालेलं आहे पावसामुळं, तर ते आपण सर्वांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे. बीडमध्ये झालेलं आहे, परभणी जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, लातूरमध्ये झालेलं आहे, धाराशिवच्या बऱ्याचशा भागामध्ये झालेलं आहे, सोलापूरमध्ये तर सुरुवात झालेलीच होती. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपलं पिकांचं तर नुकसान झालेलंच आहे, पण वाईट इतकं वाटतंय की यामध्ये जे जळगाव जिल्ह्यामध्ये जे जनावर वगैरे जे बांधलेले होते, गोठ्याला बांधलेले होते, ते आकस्मिक अतिपावसामुळे मेले. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक सांगू इच्छितो की मी तुम्हाला इतकं अलर्ट देऊन सुद्धा पण तुम्ही नदीकाठचे जे जनावर होते त्यांना आपण सुरक्षित स्थळी का नाही नेले? तर शेतकरी मित्रांनो, म्हणून यासाठी पुन्हा एकदा एक अलर्ट देतोय की बघा, 23 तारखेला पुन्हा एकदा जो आपण मागील व्हिडिओमध्येच सांगितलेलं आहे की एका मागोमाग कमी दाब येतोय, एक 22 तारखेला येतोय आणि पुन्हा एक 25 तारखेला येतोय. तर शेतकरी मित्रांनो बघा, 22 तारखेला जो बंगालच्या उपसागरामध्ये जो एक कमी दाबाचं क्षेत्र जे बनत आहे त्याचा प्रभाव बघा 23 तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्याला मध्यरात्री जोरदार असा पावसाने झोडपणार आहे. तर यामध्ये बघा आपलं भरपूर असं नुकसान होऊ शकतं, म्हणून मी एक अलर्ट देतोय की 23च्या मध्यरात्री बघा लातूर जिल्हा आलेला आहे, यामध्ये नांदेड जिल्हा आलेला आहे, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, बीड जिल्हा आणि इकडे संभाजीनगर, तर या भागाला याचा अति नुकसानकारक पाऊस रात्री मध्यरात्री आपणास होऊ शकतो. यामध्ये बघा सर्वात जास्त जे कॅज्युअलिटीज आहे ती साधारण पुण्यापर्यंत जाऊ शकते. तर संभाजीनगर, बीड, पुणे, धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांना सजग राहण्याचा एक इशारा मी आपणास 23 तारखेला देतोय, आजपासूनच देतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज अजूनही कोणी दिलेला नाही, आम्ही सर्वप्रथम देतोय. आणि बघा पुन्हा एकदा मी मागील बरेच व्हिडिओमध्ये सांगत आलेलो की एका मागोमाग एक सिस्टीम बनत आहे. तर पुन्हा जो 25 तारखेला जो कमी दाब बनतोय, साधारण त्याचा जो बंगालच्या उपसागरामध्ये तो 26 तारखेला तो बळकट होताना दिसतोय आणि 26 ते 1 ऑक्टोबर पर्यंत पुन्हा एकदा राज्यामध्ये महाप्रलय सारखी परिस्थिती आपणास बघावयास मिळणार आहे आणि मी या शब्दावर ठाम आहे. कसं आहे शेतकरी मित्रांनो, जेव्हा मी मागील व्हिडिओमध्ये किंवा मागील अंदाजामध्ये युट्यूबवर जो अंदाज दिलेला होता की पंजाबसारखी परिस्थिती होईल, तर या विरोधात, माझ्या विरोधात बरेचसे जे अभ्यासक आहेत, हवामान अभ्यासक आहेत, यामध्ये मी डायरेक्ट आता यापुढील जर माझ्या विरोधात गेले तर मी त्यांचं नाव घेणार, पण एक हिंट देतो, यामध्ये जालनामधील हवामान अभ्यासक आहेत, काही नाशिकमध्ये हवामान अभ्यासक आहेत. तर यांनी काय केलेलं आहे शेतकरी मित्रांनो की यांचं म्हणणं आहे की मी भडकाऊ हेडिंग टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो मला सांगा, जर समोरची परिस्थिती जर सेम तशी होत असेल तर मी तसे हेडिंग का टाकू नये? आणि यांना कशाला यांना कशाला आग लागत आहे? जर माझे सर्वच्या सर्व अंदाज जर खरे होत असतील तर यांना जळावृत्ती यांच्यामध्ये काय येत आहे? तर माझं त्यांना एकच निवेदन शेतकरी मित्रांनो की तुम्ही तुमचा अंदाज द्या, मी माझा अंदाज देतो. माझ्या विरोधात जाल तर आता पुढील व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट तुमचं नाव घेणार आहे. तर प्लीज माझ्या वाट्याला जाऊ नका. आणि माझा हा अंदाज हा आतापर्यंत एकही खोटा झालेला नाही आहे, हे तुम्ही सुद्धा बघितलेलं आहे. आणि खात्रीसाठी ज्यांना जे नवीन असतील यूट्यूब चॅनलवर ते माझे संपूर्ण जुने व्हिडिओ बघू शकता आणि खात्री करू शकता. मी ज्या तारखेला पाऊस सांगितलेला आहे ठीक त्याच तारखेला पाऊस झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो काय होतंय माहिती आहे का, मी अंदाज फार कमी देतो, मोजकेच देतो आणि ते ॲक्युरेट देतो. यांच्यासारखे रोज दिवसभर सकाळी वेगळा आणि रात्री वेगळा असा अंदाज देत नाही. तर आपणास एकच सांगू इच्छितो की आपण सुद्धा जो खरा आहे त्याला ओळखा आणि जे बाकीचे आहे त्यांना रिजेक्ट करा. तर एवढीच माझी विनंती आहे शेतकरी मित्रांनो. पुढील कमी दाबावर पण आपण लक्ष द्यावे, पण खास सध्या तरी 23 तारखेला जो कमी दाब येतोय त्याचा जो मार्गाचा जो मी सांगितलेल्या व्हिडिओमध्ये त्यावर आपण लक्ष केंद्रित करा. आणि 26 ते 1 ऑक्टोबर दरम्यान जो कमी दाब येतोय तो सुद्धा संपूर्ण मराठवाड्यातनं उत्तर महाराष्ट्राकडे जातोय. याचा बघा सगळ्यात जास्त प्रभाव कोणाला होईल, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, संभाजीनगर, जालना, तसेच विदर्भामधील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि इकडे जातोय तो खालना वरते जळगाव जिल्ह्याकडे जातोय, पुणे जिल्ह्याकडे जातोय, नगर जिल्ह्याकडे जातोय, धुळे आणि शेवटचा जो टोक आहे तो नाशिककडे, नंदुरबारकडे या भागाकडे तो जाताना दिसतोय 1 ऑक्टोबर पर्यंत. तर असा त्याचा प्रवास राहील आणि असं त्याचं नुकसान राहील. तर शेतकरी मित्रांनो प्लीज या कमी दाबाकडे लक्ष द्या आणि ज्यांची कोणाची कापणीला आले असतील, सोयाबीन वगैरे कापणीला आले असतील तर ते 19 ते 24 दरम्यान दिवसाला बऱ्याचशी उघडीप मिळणार आहे, तर ते या दरम्यान ते करू शकतात आणि दुपारी आपलं काम झाल्यानंतर आपल्या झाकण्याची व्यवस्था करावी. तर अंदाज जर आवडला तर व्हिडिओला चॅनल लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.